खिशातून पडलेला मोबाईल उचलण्यासाठी दुचाकीवरून खाली उतरलेल्या युवकास भरधाव कारने धडक दिली. त्याचवेळी रस्त्याच्या कडेला मोटरसायकलवर थांबलेल्या त्याच्या दोन मित्रांनाही कारने जोरदार धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात दोघांचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. हा अपघात सोमवारी दोन फेब्रुवारी रोजी पहाटे दीडच्या सुमारास अक्कलकोट सोलापूर रस्त्यावरील रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ घडला. मृतांची नावे संदीप भैरवनाथ बंडगर आणि बाळू अंबाराम जंगले, दोघेही राहणार सिंदखेड, तालुका अक्कलकोट अशी आहेत. ज्ञानेश्वर बळी जाधव हा या अपघातात गंभीर जखमी असून उपचार सुरू आहेत. पोलीस सूत्रानुसार कार क्रमांक एम एच तेरा ई एक्स शून्य पाचशे एकतीस हा अज्ञात चालक भरधाव वेगाने येत होता. रस्त्यावर पडलेला मोबाईल उचलण्यासाठी ज्ञानेश्वर जाधव हा दुचाकीवरून खाली उतरला आणि त्याने त्याला कारने धडक दिली. त्यानंतर रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या संदीप बंडगर आणि बाळू जंगले यांच्या मोटरसायकलला देखील समोरून जोराची धडक दिली. या प्रकरणी सचिन भैरवनाथ बंडगर वय सव्वीस यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात कार चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास अक्कलकोट पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश बागाव हे करत आहेत.